तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे आहे आपल्या भारतातील गावरान गांडूळ. हे बघू शकता गावरान गांडूळ आपल्या बेडमध्ये. हे आहेत प्रगतील शेतकरी भूतनार, रंगराव भूतनार यांच्या शेतातील गावरान गांडूळ. तर बघा याची लांबी, रुंदी आणि जाडी आपण बघू शकता सर्पासारखी. हे बघा कशा प्रकारे इतका चपळ प्राणी गांडूळ शेतकऱ्यांचा मित्र यांनी यांच्या शेतामध्ये जोपासलेला आहे. हे गेली वीस वर्षापासून नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती करतात. तर या गांडूळ खत बेडमध्ये यांनी हे गावरान गांडूळ पण टाकलेले आहेत. तर तुम्हाला गांडूळच गांडूळ दिसतील काही. हे बघा गांडूळच गांडूळ, कुठंही बघलं तुम्हाला गांडूळच दिसतील. हे बघा इथं हे मोठाले गांडूळ, हे बघा. तर नक्की हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.